नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे ह्या चार सरात का नाही रोपं घातलीत बघा टोमॅटोची, म्हणजे खांडाव खांडावच घातले ते आणि पाकिट आणलं होतं विकत. मग त्याचं असं काकऱ्या ओढून पातळ तुरळक असं घातलं होती रोपं. आता तुरळक घातली म्हणजे आपलं ठोंबाच रोपं येतील आणि काडाला मजबूत येतील अशा ह्यानं घातली होती. पण ठोंबा म्हणजे टोमॅटोच्या रोपांचं का नाही काड पण असं मजबूत झालं आहे बघा, काडाला रोपं चांगली येते. ओके, अशी काड चांगलं आपलं रोपवाटिकेतली रोपं असते ती अशी रोप आली ती चांगली. आणि उंची पण काही मापक आहे, लय उंच झालेली नाही, त्यांनी आता लावायचीच आहे ती, म्हणून म्हणलं उपटावी. आणि उपटताना आपल्याला अंदाज कसा करणार आपण किती रोपांचं, म्हणजे तीन हजार बियांचं पाकिट टाकलं होतं, मग रोपं किती निघते हे माहीत नाही ना, मग आपल्याला परवडत आहे का नाही ह्यासाठी आपलं मी म्हणलं शंभर शंभरच्या अशा पेंड्या करून ठेवायची, म्हणजे आपल्याला रोपं किती निघाली ती हे कळतं आहे. मग प्रत्येक वेळेला एक एक करून मोजून आपलं शंभर झालं की पेंड्या बांधून ठेवल्या, म्हणजे कसं की अंदाज घावतो. आणि टोमॅटोच्या रोपातनी काकऱ्यातनी तण लय उगवले, पण म्हटलं भांगलेला नको का तर आता रोपं उपटून घ्यायची आहे ती, आणि उपटल्यानंतर म्हटलं मग भांगलायला येईल, म्हणून काय रोपं आहे ती म्हणजे त्यांची मुळे हलेल किंवा रोपं रोपं खराब होतील म्हणून भांगलं नव्हतं, का तर उन्हाचं टेम्परेचर जास्त होतं, त्यासाठी म्हटलं त्याचं आपलं मुळे हलवायला नको, परत आपलं भांगलून घ्यायला येईल. पण रोपं चांगली आली ती. मी पण पहिल्यांदाच प्रयोग केला टोमॅटोची रोपं टाकण्याचा, पण तो चांगला आला आहे, त्यामुळं काय असं मनाला खंत वाटायसारखं काय आलेलं नाही, चांगली आली ती रोपं आणि क्वालिटी पण रोपांची चांगली आल्या. ह्याला काही लागवड बिगवड काय घातली नव्हती, फक्त एकदा करप्याचा आणि टॉनिकचा एक स्प्रे घेतला होता. मग अशा या एक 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 करून उपटून शंभर शंभरच्या पेंड्या करून बांधल्या बघा, म्हणजे आपल्याला रोपं किती निघाले हे कळायसाठी शंभर शंभरच्या पेंड्या केल्या त्या, परत काही मोजा येणार नाही त्या. हे शंभर शंभरच्या पेंड्या मोजल्या की म्हणजे अंदाज लागतो की रोपं आपल्याला किती निघाली ते. आणि आपण रोपवाटिकेतनं जरी रोपं आणली तरी कसं चांगली असते ती, पण आपली घरची ती घरचीच रोपं असते ती, म्हणजे मला तर आवडते ती घरचीच रोपं लावायला, कारण मी बऱ्याच फ्लावरची ह्याची रोपं आम्ही घरीच तयार करतो. त्यामुळे आता ऊन लई लागते, एका जागेवर गोळा करून ठेवायचं सावलीला जरा पाणी मारून, म्हणजे लावताना ते कोमेजणार नाही जास्त. आणि ऊन खाली झालं की लावून घ्यायचं, जरा अजून ऊन लागतेच. मी म्हटलं होतं चारच्या पुढं ऊन कमी येईल, पण नाही आलेलं अजून कमी, अजून उन्हाचं टेम्परेचर आहेच. आणि हा बेड जरा नंतरच उपटावा, जरा ऊन वाटते, ही सावलीला घेऊन जाऊन सावलीला ठेवावं पाणी मारून, म्हणजे कसं होते लई कोमेजणार नाही. आणि चारच्या पुढं लावलं की कसं उन्हाचं पण वेळ संपते आणि परत संध्याकाळी आपलं रात्रभर गारवाच असते. शेतात काम करत असताना मला दिसली पक्ष्याची अंडी, म्हटलं तुम्हाला पण दाखवावी. मग ही टोमॅटोची रोपं आणि पक्ष्याची अंडी पाहायला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.